आज आम्ही पाणी पुरवठा किरण धांडे किरण धांडे यांच्या ऑफिसला आलो आणि मागच्या काही दिवसापासून कॉल करतोय का महानगरपालिकेच्या शाळेमध्ये आठ ते दहा दिवसापासून पिण्याकरता पाणी नाही, परंतु किरण धांडे हे आम्हाला फोनवर उडवाउडवीचे उत्तर देतात का मी पाणी पा पाठवणार का, मी का नोकर आहे का म्हणून, व माझे तिकडं पाण्याची टाकी आहे तिकडं जाऊन बोला. तर नारेगावच्या संख्या जास्त असल्याकारणाने, मुलांची संख्या जास्त असल्याकारणाने त्या ठिकाणी जे तर पाण्याचा खूप मोठा प्रश्न आहे आणि यांना पाणी विक्री करता जे तर कोणाची परवानगी वगैरे लागत नाही, तिथून टँकर की टँकर पाणी विक्री करत आहे. परंतु शाळेमध्ये मुलांना जे तर खूप दिवसापासून पाणी नाही पिण्याकरता, तर आम्ही वारंवार पिण्याच्या पाण्याकरता त्यांना चर्चा करतोय, परंतु येथील किरण धांडे हे कार्यकारी अभियंता आहे पाणी पुरवठ्याचे, परंतु याला जे तर काहीच काळजी नाही, गरज नाही कोणाची. आपण पाहू शकता आज आम्ही त्यांच्या कॅबिनला आलेलो आहे आणि त्यांची कॅबिन दाखवायलो. ए खोले कॅबिन खोले, दोन स्टॉप. मी कॅबिन लॉक केली आता. थोडा स्टॉप करू, स्टॉप करू थोडा. हां हां मी कॉल केला, कॉल उचलला नाही त्यांनी.
आमचे क्लर्क साहेब, क्लर्क साहेब आहे आमचे लोखंडे पाटील.
त्यांना सांग कोण कोण आहे? नाही, धांडे साहेबाशी बोलायचं आहे. हॅलो, मी जावेद पठाण बोलतो नारेगाव इथून. हे साहेब कोण नाही कॅबिनला, आणि कॅबिनला आता लॉक का केलाय? चल ठीक आहे, कॅ आत्ता त्यांची कॅबिन उघडी, ती कॅबिनला लॉक करण्यात आलेला आहे. ते कॅबिन उघडायला लावा त्यांना. नाही, तुम तुमचे तुमचे कर्मचारी सोबत आहे, आम्हाला फक्त जे तर कॅबिनमध्ये साहेब आहे का नाही ते पाहायचं आहे बसेल. हां, फक्त ते ते बघायचं आहे आम्हाला, कॅबिनमध्ये घुस बसायचं नाही आतमध्ये जाऊन. साहेब आहे का नाही? त्यांना आम्ही मागच्या आठ दिवसापासून कॉल करतोय का महानगरपालिका प्रॉब्लेम हेच आहे का महानगर महानगरपालिकेच्या शा महानगरपालिकेच्या शाळेमध्ये मुल मुलांना पिण्याकरता पाणी नाही, आठ दिवसापासून कॉल करतोय आणि ते आम्हाला फोनवर उडवडवीचे उत्तर देतात, मी का पाणी पाठवू का तिथं, मी का तुमचं नोकर आहे. हम्म.
काम करतं का कॅबिन पाहायची ते सांगा.
नाही नाही, ते आहे का कॅबिनला का नाही ते आम्हाला बघणं आहे.
अहो, आपल्याला मी काम करून देतो ना. मला एक सांगा फक्त प्रॉब्लेम. महानगरपालिका शाळा आहे, नारेगावची शाळा आहे, बरोबर?
प्रॉब्लेम
तिथं पाण्याचा प्रॉब्लेम आहे.
बराबर आहे. हो.
मागे तुम्ही टँकरचं काही सांगितलं होतं, एकदा टँकर पाठवलं होतं, बरोबर आहे का?
हो.
हा, मग आता आहे ना, तुम्ही त्या तो जो आहे ना तिथला माणूस, हा राजपूत, त्याला मी कॉल करतो, दोन मिनिटात तुम्हाला बोलायला लावतो. तुम्ही बसा निवांत, काम करून घेऊन जा.
साहेब, तुम्ही लोखंडे बोलताय ना?
हा दादा.
मी जे आहे ना सोनवणेला फोन केलं, अजून कुलकर्णी मॅडमला केलं, मी आठ सगळ्यांना फोन केले.
मग काय म्हणलं कुलकर्णी मॅडम, काय म्हणल्या?
कुलकर्णी मॅडम म्हणते का आमच्याकडे आज पाणी नाही, आम्ही उद्या बघू. म्हणजे लोकांना विकण्याकरता पाणी आहे.
ऐका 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 ऐका, मॅडम खरं आहे. आज जे पाणी येणार होतं ते नाही आलं, त्याच्यामुळे प्रॉब्लेम झाला ना.
पण नाही, माझं म्हणणं तो ऐका ना.
ते नारेगाव तुम्ही कार्यकर्ते आहे ना, नाही, एक मिनिट, कार्यकर्ते आहे ना तुम्हाला सगळ्या ऐकावं लागतं.
हां.
आमचं बी म्हणजे आमचं म्हणणं ऐकून घ्यावं लागतं, आमच्या प्रशासनाचं पण काम पण करून घ्यावं लागतं. बोर्ड नुकसान आहे, काय नुकसान आहे, असं बरोबर आहे की नाही?
साहेब, मुलांना पिण्याकरता पाणी नाही, ते विषय सोडून द्या.
तुम्हाला मान्य मान्य टँकरचा व्यवस्था जर करायची असेल तर इमिजिएट मी सांगतो की बाबा याचा असं असं पाण्याचा प्रॉब्लेम आहे, ते जेव्हा येईन तेव्हा येईन, पण पहिले पाणी टाकीत पाणी टाकून बरोबर आहे की नाही?
हां, मला पाणी टँकर पाठवून द्या, माझा विषय दुसरं काहीच नाही ना. मग मला पाणी भेटलं तर मग विषय संपतो.
मग तुम्ही सांगा की त्याचं काय, आम्ही करायला बसलेलो आहे, आम्ही तुमच्याच सेवेत बसलेलो, बरं का?
ओके ओके, बोला कुलकर्णी मॅडमला, कोणाला बोलायचं बोलून घ्या तुम्ही, मी थांबतो तोपर्यंत तुमचं बोलणं होतं सर.
हा, मालेगावची शाळा ना?
हो, महानगरपालिका शाळा उर्दू आणि मराठी दोन्ही पण शाळेमध्ये.
उर्दू आणि मराठी. Yes, okay.
ठीक आहे.